चांदोलीवर निसर्गानं मुक्त हस्ताने उधळण केलेली आहे. या ठिकाणचं सौंदर्य पाहिल्यानंतर याची प्रचिती येते. चांदोली धरण, चांदोली अभयारण्य ही या ठिकाणची प्रमुख पर्यटन स्थळ आहेत. यातच आता गुढे पाचगणी पठाराची भर पडली आहे. सध्या वातावरण खूप छान झालेलं आहे. आल्हाददायक असं या ठिकाणचं वातावरण आहे. उंचच उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, त्या त्यातून कोसळणारे छोटे मोठे धबधबे आहेत. आकाशात आकाशातून खाली उतरलेले ढग आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी झालेली पर्यटकांची गर्दी, यामुळे इथलं वातावरण अत्यंत नयनरम्य आहे. इतकंच नाही तर ते डोळ्यात साठवून ठेवावं असं वाटतंय. मात्र कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा या ठिकाणी नाही. शासनानं जर विचार केला किंवा मनात आणलं तर या ठिकाणी खूप मोठा विकास या विभागाचा भागाचा होऊ शकतो. या ठिकाणी मोठमोठे डोंगर आहेत, त्या डोंगरांमध्ये रोपवे होऊ शकतं. त्याचबरोबर उंच पठार आहे, त्यामुळे पॅराग्लायडिंग होऊ शकतं. त्याचबरोबर या ठिकाणी छोटे मोठे धबधबे आहेत. या ठिकाणी जर रस्ते केले तर अनेक पर्यटक या धबधब्यापर्यंत पोहोचतील, या ठिकाणच्या सौंदर्याचा आनंद लुटतील. या ठिकाणी शेकडो एकर खाजगी मालकीची जमीन आहे. शासनानं जर उद्योगधंद्याला चालना दिली तर इथं उद्योगधंदे वाढीस लागतील. अनेक या ठिकाणचे ग्रामस्थ जे आहेत ते कामानिमित्त मुंबईला आहेत. इथं जर व्यवसायाला चालना मिळाली तर त्यांची भटकंती थांबेल. पर्यायानं या परिसराचा विकास होतो. खऱ्या अर्थानं गरज आहे ती पर्यटन विकास महामंडळानं याकडे लक्ष देऊन या भागाचा विकास करण्याची.
निसर्गाचं सौंदर्य हे कणाकणामध्ये वसलेले आहे, याची प्रचिती सध्या गुढे पाचगणीचं पठार करून देत आहे. या पठारावरती पसरलेल्या हिरव्याकंच डोंगररांगा, गगनचुंबी पवनचक्क्या, कोसळणारे छोटे मोठे धबधबे आणि घाटवळणाचा रस्ता हे आकर्षणाचं केंद्र बनलेले आहेत.
शिराळा तालुका गुढे पाचगणी येथे आम्ही प्रथमच या ठिकाणी निसर्गाचा स्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत. पण आम्ही फक्त ऐकलं होतं की या ठिकाणी हिमाचल प्रदेशासारखा हा परिसर आहे, पण आज प्रत्यक्षात आम्ही अनुभवला आहे. या ठिकाणी आज पाऊस उघडल्यामुळे खूपच पर्यटकांची गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी वातावरण पण निसर्ग रम्य एकदम अतिशय उत्तम असं झालेलं आहे.
नमस्ते. सांगली जिल्ह्यातील चांदोली धरण, चांदोली अभयारण्य हे आपल्या सर्वांच्याच पर्यटनाचे ठिकाणे आहेत, परंतु गुढे पाचगणी हे ठिकाण पर्यटकांना माहिती नाही आहे. आज विकेंड असल्यामुळे बरेच पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनाच निसर्गाचा आनंद घेता येतो. या ठिकाणी थोड्या अजून सोयीसुविधा झाल्यास पर्यटक अजून खूपच आनंदी आणि उत्साही राहतील. असे हे एक आपलं गुढे पाचगणी, सांगली जिल्ह्यामधील गुढे पाचगणी ठिकाण आहे. त्यामध्ये सर्वच पर्यटक तिथे येऊन आनंद घेतात. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे गुढे पाचगणी ठिकाण अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात आहे.